नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र रौंदळे, आपल्या मी मराठा फेसबुक ग्रुप किंवा या मी मराठा ग्रुपचा मी ॲडमिन. आज मी बऱ्याच दिवसानंतर आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. ॲक्च्युली आपलं हे मी मराठा ग्रुप याच्या माध्यमातून आपण जे जे काही कार्य करतो आहे गेल्या एक 8-9 वर्षापासून, त्यासाठी मी बऱ्याच वेळा आधीसुद्धा लाईव्ह आलेलो आहे. परंतु गेले एक 5-6 महिन्यापासून थोडंसं लाईव्ह येणं किंवा आपल्या मी मराठा ग्रुपविषयी थोडंसं सांगणं हे थोडंसं माझ्याकडनं त्यावेळेस लक्ष जरा विचलित झालं होतं आणि आपलं सगळं लक्ष आपलं फेसबुक पेज किंवा आपलं मी मराठा यूट्यूब चॅनल हे कसं वाढवता येईल याकडे थोडं लक्ष होतं. मध्येच 2 वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे मराठा आरक्षणाचं आंदोलन होतं, आपण त्यावर पण खूप कॉन्सन्ट्रेट केलं होतं. त्यामुळे आपल्या फेसबुकवर खूप सारे मनोजदादांचे व्हिडिओ तुम्हाला भेटतील, आपल्या यूट्यूब चॅनलला मनोजदादांचे व्हिडिओ भेटतील. त्यामुळे आपलं जे मुख्य कार्य होतं, आपलं मी मराठा ग्रुपचं मुख्य कार्य म्हणजे वधूविषयक, त्याकडे थोडंसं आपलं दुर्लक्ष झालं होतं. परंतु मित्रांनो, आपण हा जो मी मराठा ग्रुप जो सुरू केला होता, त्या मी मराठा ग्रुपचं मेन कार्य हे वधूवर विषयक होतं आणि उद्योग म्हणजे मराठा उद्योजकांना मार्गदर्शन करणं किंवा त्यांना एनकरेज करणं यासाठी मुख्य कार्य होतं. तर गेल्या 2 वर्षापासून थोडंसं आपल्या याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. परंतु आता आपण परत एकदा ठरवलं आहे की आपलं जे बेसिक मूळ उद्देश होता त्या उद्देशाकडे आपण आता परत एकदा लक्ष केंद्रित करायचं आहे. तर मी सर्वात आधी आयडिया देईल, आपलं मी मराठा जो फेसबुक ग्रुप आहे, हा फेसबुक ग्रुप आपला जवळपास नाही म्हटलं तरी प्रायव्हेट ग्रुप आहे आणि त्याच्यात जवळपास 13,000-13,500 मेंबर्स आहेत. तो प्रायव्हेट ग्रुप आहे. त्याचप्रमाणे एक दुसरा पण एक पब्लिक ग्रुप आहे मी मराठा नावाचा, त्याच्यातसुद्धा आपले जवळपास 1300-1400 मेंबर्स आहे. आणि एक मी मराठा उद्योजक, फक्त उद्योजकांसाठी आपण तो ग्रुप बनवला होता फेसबुकमधलाच, त्यात आपले जवळपास नाही म्हटलं तरी आपले जवळपास मला वाटतं 11,000पर्यंत तरी सदस्य त्याच्यात आहे. तर त्याचं कार्य आपण विशेषतः कोरोना पिरियडमध्ये खूप जोरात केलं होतं आणि कोरोना पिरियडमध्ये आपण हे कार्य फुल्ली कॉन्सन्ट्रेट केलेलं होतं. परंतु मध्यंतरीच्या काळात हे जे मनोजदादा जरांगे पाटील यांचं जे मराठा आरक्षणाचं आंदोलन झालं, त्यामुळे थोडंसं आपण आपल्या कार्यापासून थोडंसं विचलित झालो होतो आणि आपण मुख्य उद्देश हा ॲक्च्युली ते सुद्धा मराठा बांधवांसाठीच ते कार्य होतं, त्यामुळे आपण मेजर लक्ष हे त्याच्यावर केंद्रित केलं होतं आणि त्यामुळं त्याविषयीचे व्हिडिओ, त्याविषयीच्या पोस्ट आपल्या पेजवर टाकणं किंवा आपल्या ग्रुपवर टाकणं किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणं याकडे आपलं थोडंसं लक्ष आपण केंद्रित केलं होतं. आपली जे मी मराठा फेसबुक पेज आहे याच्या जवळपास आता नाही म्हटलं तरी जवळपास 48 ते 49 हजार फॉलोअर्स झालेले आहे आणि या माध्यमातून आपल्याला खूप काही करण्याचं आपण ठरवलेलं आहे.
आणि ते कार्य आता आपण परत एकदा जोरात सुरू करत आहोत. सुरुवातीला मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. मी ऑलरेडी आपल्याला सांगितलं, आपले फेसबुक ग्रुप सांगितलं, आपलं पेजविषयी सांगितलं, आपलं यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब चॅनलला सुद्धा जवळपास 100 ते 125 व्हिडिओ आपण अपलोड केलेले. त्यातले खूप सारे आपण लाईव्ह इंटरव्ह्यू घेतले होते आणि ते व्हिडिओ आपण त्याच्यावर अपलोड केलेले. शिक्षणविषयक असतील, आरोग्यविषयक असतील, असे बरेचसे व्हिडिओ आपण त्याच्यावर अपलोड केलेले. मनोजदादा जरांगे पाटलांचे तर खूप सारे व्हिडिओ तुम्हाला तिथे भेटतील आणि आपले वधूवरविषयक कार्याचे सुद्धा त्यात आपले तुम्हाला व्हिडिओ त्याच्यात भेटतील. आपण जे मी मराठाचं खरं कार्य सुरू केलं होतं ते वधूवरविषयक. मित्रांनो, मी स्वतः नव्या मुंबईत असतो आणि इथे मी जवळपास 1994-95पासून खानदेश मराठा पाटीलसाठी काम करत होतो, खानदेश मराठा पाटील मंडळासाठी. आणि त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की मुंबई, पुणे, नाशिक असे जे मेट्रोपॉलिटन सिटी, ह्या ज्या मेन मेन महानगर आहे, यांच्यामध्ये मुलांना आणि मुलींना किंवा त्यांच्या पालकांना वर वधू शोधण्यासाठी खूप त्रास होतो. कारण ते आपलं गाव सर्व सोडून नोकरी किंवा उद्योगासाठी ते या मोठ्या शहरामध्ये येतात. त्यामुळं सामाजिक रिलेशन्स असतात, गावाकडचे संबंध असतात, ते तुटतात. आणि मग जेव्हा मुलं मुली मोठे होतात तेव्हा त्यांचे त्यांना लग्न करण्यासाठी किंवा ह्या संबंधासाठी नातेवाईकांकडे जाणं थोडं कठीण होत होतं. आणि त्यामुळं मग आपण इथं खानदेश मराठाच्या माध्यमातून खूप सारे वधूवर मेळावेसुद्धा आपण घेतले होते. आणि त्यानंतर आपण त्याला जनरलाइज केलं जेव्हा 2016मध्ये मी मराठा ग्रुपचे मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जे 58 मूक मोर्चे निघाले होते, त्यानंतर मग आपण त्याला व्यापक स्वरूप दिलं. आपण खानदेशच्या ऐवजी आपण पूर्ण मराठा समाजासाठी हे कार्य करायचं ठरवलं होतं. आणि त्या दृष्टीने आपण आपले जवळपास 100च्या वर व्हॉट्सॲप ग्रुप आहेत आणि ते अतिशय चांगलं कार्य करत आहेत. आता त्या 100पैकी जवळपास आपण ते जे व्हॉट्सॲप ग्रुप केलेले आहे, मित्रांनो, मी याविषयी आधीसुद्धा खूप वेळा माहिती आपल्या या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे, परंतु आता खूप सारे नवीन फॉलोअर आपल्याकडे जोडले गेलेले आहे. त्यामुळं ही माहिती मला असं वाटतं आपल्याला परत एकदा आपण दिली गेली पाहिजे. तर आपण आपलं जे वधूवरविषयक कार्य आहे, या वधूवरविषयक कार्यामध्ये मुख्यतः आपले व्हॉट्सॲप ग्रुप मी सांगितलं, 100च्या वर व्हॉट्सॲप ग्रुप आहे. त्यात आपण विभागवारी ग्रुप केले. विभागवारी म्हणजे खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, विदर्भ असे विभागवारी ग्रुप आहेत. त्याचप्रमाणे आपले उच्च शिक्षण किंवा डॉक्टर किंवा फार्मसी किंवा इंजिनियर असे ते सुद्धा असे वेगवेगळ्या प्रकारचे ग्रुप आहेत. त्याचप्रमाणे आपण जागतिक ग्रुपसुद्धा केला. जागतिक ग्रुपमध्ये जे मुलं मुली इंडिया भारताच्या बाहेर शिक्षण घेऊन लग्नासाठी इच्छुक आहेत आणि त्यांचे पालक इच्छुक वधू किंवा वर शोधत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपला जागतिक ग्रुप आहेत. तर हे झालं व्हॉट्सॲप ग्रुपचं कार्य. त्याचप्रमाणे आपण मी मराठा ची वेबसाईटसुद्धा आपण सुरू केली होती. वेबसाईटचं नाव आहे www.meemarathavadhuvar.in. मी स्पेलिंग वाचून दाखवतो. www.me MEE me Maratha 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 Vadhu VADHU वधू वर VAR वर .in.
या नावाची आपण वेबसाईटसुद्धा आपण सुरू केली होती आणि त्या वेबसाईटला अतिशय चांगला असा प्रतिसाद भेटला होता. गेले 4-5 महिने थोडंसं माझं त्या वेबसाईटकडे सुद्धा दुर्लक्ष झालेलं आहे. तरी आपल्याला थोडक्यात माहिती देतो मी. आपल्या ह्या वेबसाईटला जर आपण बघायला गेले तर नाही म्हटलं तरी बघा तुम्ही दाखवतो तुम्ही तुम्हाला जवळपास 3359 इच्छुक वधूवरांनी याच्यात नोंदणी केली होती. त्यातले 2617 इच्छुक वर होते, तर 681 इच्छुक वधू आहेत आणि जवळपास 77,829च्या वर आपल्या वधूवरांनी किंवा त्यांच्या पालकांनी आपल्या वेबसाईटला भेट दिलेली होती. परंतु त्याकडं माझं थोडंसं दुर्लक्ष झालं आणि दुर्लक्ष झाल्यामुळं काय झालं असेल आता की हे जे मी 3359 मी इच्छुक वधूवर सांगितले यातले बऱ्याच मुलामुलींचे लग्नसुद्धा जमले असतील. तर मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आव्हान करू इच्छितो की ज्यांचे कोणाचे लग्न जमले त्यांनी एकतर आम्हाला कळवावं त्यांचं लग्न जमलं आहे, म्हणजे आपल्याला त्यांचं नाव याच्यातनं डिलीट करता येईल, किंवा त्यांनी स्वतः वेबसाईटमध्ये जाऊन आपलं नाव डिलीट करून घ्या, जेणेकरून आपण आता हे आपलं कार्य जोरात करायला सुरू केलेलं आहे. नवीन मुलामुलींच्या नावावर त्यात नोंदवली जातील, त्यामुळं त्यांना आपण नंबर दिलेले देऊ आणि त्यावेळेस ते नंबर तुम्हाला त्या नंबरच्या माध्यमातून तुम्हाला कोणी संपर्क करू नये. तुमचं जर लग्न जमलं असेल तर त्यासाठी हे कळणं खूप आवश्यक आहे. म्हणून मी परत एकदा आवाहन करेन की ज्या कोणी आपल्या वेबसाईटवर नाव नोंदवलेलं आहे आणि त्यांचं लग्न ऑलरेडी जमलेलं आहे किंवा लग्न झालेलं आहे अशांनी आपले नाव त्यातनं डिलीट करून घ्यावे, कारण आपण हे कार्य आता आपण परत एकदा पुन्हा जोमात सुरू करत आहोत. तर तरी मी परत एकदा सांगेल, माझा नंबर आपल्याला देतो. नंबर आहे माझा 9322039697. या नंबरवर आपण मला संपर्क करा आणि आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर आपण मला व्हॉट्सअप मेसेज करा. कॉन्टॅक्ट करण्यापेक्षा आपण व्हॉट्सअप मेसेज केला तर नक्कीच उत्तर भेटेल. कदाचित असं होऊ शकतं की उत्तर तुम्हाला लगेच भेटणार नाही, परंतु मी ज्या मेसेज बघितल्यानंतर मी नक्कीच त्याला रिप्लाय देईल. तरी मित्रांनो, आपण या वेबसाईटला रिस्पॉन्स द्यावा, त्याचप्रमाणे आपण या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा जॉईन व्हावं ही विनंती. आणि परत मी भविष्यात लाईव्ह येतच राहील. धन्यवाद.